प्रीमियरलाच बोलवलेला पुण्याला आणि सायली पण आले इकडं है ना.
हा.
आम्ही निघतोय मूवी बघायला. अचानक प्लॅनिंग केला आम्ही मूवी बघायचा है ना. इकडे बघा रेडी झाले इथे तर विहानला शूज, सियाला शूज, जिम्मेदारी वाढत चालल्यात, कमी नाही है ना. तर चला दोन टू व्हीलर आहेत आणि आम्ही एवढे जण चाललोय आणि मम्मी आणि पप्पा नाही येणार, त्याने म्हणतात आम्ही बसतो, तुम्ही जाऊन या पिक्चर बघून. सो आता आम्ही सगळेजण चाललोय. गाईज आम्हाला खरं म्हटलं तर आम्ही ज्या पिक्चर बघायला आलो म्हणजे अल्ल्याड पल्ल्याड पिक्चर बघायला आलो त्याच्या प्रीमियरलाच बोलवलेला पुण्याला.
हा.
सो आम्हाला आमच्या शूटमुळे जाता आलं नाही अचानक, त्यामुळं आम्ही म्हणलं आम्ही की प्रीमियरला नाही गेलो, पर्सनली आपल्याला बोलवलेलं, इन्व्हाइट केलं होतं. म्हणलं आता आपण इथे येऊया न्यू प्राईडला. आता सायली पण यायला लागल्या, सायली पण बोलवले, ती पण यायला लागल्या. मग आम्ही सगळेजण आज जाणार. पिक्चर सुरू झालाय तो म्हणजे पाच मिनिट झाले सुरू होऊन.
सुरू झाला हा, म्हणजे सव्वा पं पाच पंधराचा होता शो आणि आता वाजल्यात पाच वीस.
हम्म. ते पाच मिनिटं झाले, त्यामुळे आता चला पटकन जातो आम्ही आत. तर आणि सायली पण आले इकडं है ना. अजून कोण आहे? गाईज पिक्चर चालू झालाय आणि आता आम्ही जातो सगळेजण, अजून बाकीचे यायला लागलेत तिकडनं. सो गाईज तर आता आम्ही सगळेजण पिक्चर बघून आलेलो आहे आणि पिक्चर एकच नंबर होता, अल्ल्याड पल्ल्याड. तुम्ही पण नक्की या वेळ काढून आणि पिक्चर बघून जावा, आहे की नाही. चला जाऊया, बाय बाय. सो गाईज तर आता आम्ही आलो घरी आणि आता लय दमलोय. आम्ही अचानकच प्लॅनिंग केलं. आम्ही ॲक्च्युलीमध्ये आम्ही गेलो होतो, बाहेर गेलो होतो मी आणि अतुल मार्केटमध्ये, थोडं सामान आणायचं होतं. काय आणायचं ते आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो. अचानक प्लॅन झाला तो म्हणलं, मग आम्ही घरी आलो फास्ट, ह्यांना सगळ्यांना सांगितलं, तयार केले, सगळे गेलो पिक्चर बघायला आणि बघून आलो. बाकीचे सायली वगैरे सगळेजण त्यांचे फ्रेंड्स सगळे तिकडे गेले, आम्ही इकडं आलो. सो चला आजचा एवढाच ब्लॉग छोटा. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या.